नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, STतून या लोकांचा मोफत प्रवास बंद होणार. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, 1 फेब्रुवारी 2024 पासून ST मध्ये या लोकांचा प्रवास बंद होणार आहे. कोणत्या लोकांचा प्रवास बंद होणार आहे, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सर्वांना माहितीच आहे, ST महामंडळाने गेल्या वर्षीपासून अमृत योजनेद्वारे 75 वर्षावरील नागरिकांना STतून मोफत प्रवास योजना लागू केली होती. महिलांना तर अर्ध्या तिकिटात प्रवास सुरू केला होता, परंतु आता या कॅटेगरीच्या लोकांनाही सवलत बंद झाली आहे. कारण STच्या गाड्यामधून विविध समाज घटकांना सवलतीचा प्रवास घडविण्यात येत असतो, त्यांचा फायदा अनेक समाज घटकांना होत असतो. आता STने अलीकडेच महिलांना 50% सवलत जाहीर केली आहे, तर 75 वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकांना संपूर्णपणे मोफत प्रवासाची सवलत दिली जात आहे. या सर्व सवलतीची प्रतिपूर्ती राज्य सरकारकडून वेळेत केली तर STला स्वावलंबी बनवायला वेळ लागणार नाही. परंतु आता ST महामंडळाने आता एक महत्त्वाच्या घटकांची सवलतीवर बंदी आणली आहे. ती कोणती, STचा निर्णय कोणाला आता अडचणीचा ठरणार आहे ते बघूया. मित्रांनो, आताच्या नवीन परिपत्रकामध्ये असे नमूद केले आहे की Maharashtra राज्यात Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बस वाहतूक विभागाच्या 2018 सालच्या परिपत्रक अनुसार STतून आजारी व्यक्ती तसेच सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस आणि हिमोफिलियाग्रस्त रुग्ण आदींना आतापासून सर्व मोफत प्रवास होणार बंद असा आदेश महामंडळाने दिला आहे. आता या घटकांना निम आराम किंवा आराम या बस सेवेतून मोफत प्रवास करता येणार नाही. मित्रांनो, या आजारी व्यक्तींना फक्त आता STचा केवळ साध्या बसमधून विनामूल्य प्रवास करता येणार आहे. त्यामुळे या दुर्धर आजारी व्यक्तींना STचा निम आराम, हिरकणी, वातानुकूलित, अश्वमेध, शिवशाही, शिवनेरी, शिवाई या बसमधून सवलत बंद करण्याचे आदेश महामंडळाने महाव्यवस्थापक वाहतूक सीमा जगताप यांनी दिले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.